नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर कोतवाल पदभरती 2025 ही परीक्षा 10/8/2025 रोजी झालेली आहे. यामध्ये एकूण 50 प्रश्न विचारलेले होते आणि एकूण गुण 100 होते. तर त्यामधील जे प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, विधानातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता विधान काय आहे? राष्ट्रीय सभा ही फार उपयुक्त संस्था आहे. आता याचं उत्तर जे आहे याचं उत्तर आहे दर्शक. दर्शक सर्वनाम आहे. सर्वनामाचा प्रकार काय? दर्शक. प्रश्न दुसरा, पुढील शब्दातून भाववाचक नाम ओळखा. यामध्ये ए गुलामगिरी, बी गार, सी चपळ, डी शत्रू. याचं उत्तर आहे ए गुलामगिरी. प्रश्न तिसरा, आंब्याच्या झाडांना प्रत्येकी 11 आंबे लागले होते. वादळातील 8 झाडावरील प्रत्येक 8 आंबे व 3 झाडावर सर्व आंबे पडले, तर झाडावर किती आंबे शिल्लक राहिले? याचं उत्तर आहे सी 24. प्रश्न चौथा, मुख्य निवडणूक आयुक्तांना बडतर्फ करण्याचा अधिकार टिंबटिंब असतो. याचं उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रात 1904 साली टिंबटिंब येथे अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना झाली. त्याचं उत्तर आहे सी नाशिक. प्रश्न सहावा, नुकताच 2025चा मुक्त व्यापार करार भारत आणि टिंबटिंब या दोन देशांमध्ये झाला. तर यामध्ये उत्तर आहे डी युनायटेड किंगडम. सातवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या हवाई निर्देशांकानुसार जगातील सर्वात जास्त शक्तिशाली पासपोर्ट कोणत्या देशाचा आहे? याचं उत्तर आहे बी सिंगापूर. प्रश्न आठवा, नुकतीच झालेली ब्रिक्स शिखर परिषद 2025 खालील कोणत्या ठिकाणी पार पडली? याचं उत्तर आहे ए ब्राझील. प्रश्न नववा, कोणता दिवस हा मराठी अभिजात भाषा दिवस म्हणून ओळखला जातो? याचं उत्तर आहे 3 ऑक्टोबर. प्रश्न दहावा, नुकत्याच 28 जुलै 2025 रोजी पार पडलेल्या बुद्धिबळ वर्ल्ड कप स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? याचं उत्तर आहे सी दिव्या देशमुख. प्रश्न क्रमांक 11, भारतातील अरुणाचल प्रदेश व गुजरात या राज्यातील सूर्योदयाच्या वेळेत टिंबटिंब मिनिटांचा फरक आहे. याचं उत्तर आहे 116 मिनिटांचा फरक आहे.
प्रश्न 12वा, श्रीलंका आणि भारत यांच्यामध्ये टिंबटिंबचे आखात आहे. याचं उत्तर आहे बी मन्नार. आता नेटवर सर्च केलं तर तुम्हाला पालक पण सापडेल, परंतु या ठिकाणी आपल्याला ज्यांनी परीक्षा आयोजित केलेलं आहे अहिल्यानगर जिल्ह्याचे तहसीलदार असतील त्यांनी या ठिकाणी त्यांच्या उत्तरसूचीमध्ये मन्यार दाखवलेलं आहे. त्यानंतर प्रश्न 13वा, अयोग्य जोडी ओळखा. अयोग्य जोडी आहे पूर्वांचल हिमालय, गंगा, ब्रह्मपुत्रा. डी ऑप्शन बरोबर आहे. जिल्ह्यातील सर्वाधिक क्षेत्र टिंबटिंब फळपिकाखाली आहे. याचं उत्तर आहे डी डाळिंब. 15वा प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वाधिक पर्जन्य कोणत्या वाऱ्यापासून मिळते? नैऋत्य मोसमी. 15साठी उत्तर आहे. 16, रेहेकुरी अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? सी उत्तर आहे काळवीट. प्रश्न 17वा, सलाबत खानाची कबर कोणत्या नावाने ओळखली जाते? याचं उत्तर आहे बी चांद बीबीचा महल. प्रश्न 18, अच्युतराव पटवर्धन टिंबटिंब क्रांतिकारी चळवळीचे महत्त्वाचे नेते होते. याचं उत्तर आहे सी भूमिगत. प्रश्न 19, 5 क्रमवार विषम संख्येची बेरीज 295 येते तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? याचं उत्तर आहे डी 63. प्रश्न 20, दोन संख्यांचा मसावी व लसावी अनुक्रमे 15 व 420 आहे तर जर त्यापैकी एक संख्या 105 असल्यास दुसरी संख्या कोणती? याचं उत्तर आहे सी 60. प्रश्न 21, एका वर्गात 39 मुलांचे सरासरी वय 17 आहे. शिक्षकाचे वय मिळवल्यास सरासरी 18 होते, तर शिक्षकाचे वय किती? याचं उत्तर आहे सी 57. प्रश्न 22, एका परीक्षेत 30% विद्यार्थी गणितात नापास झाले, 20% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले व 10 विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले, तर दोन विषयात किती टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले? याचं उत्तर आहे डी 60%. प्रश्न 23, अ ब क हे तिघे मिळून एक काम 8 दिवसात संपवितात. एकटा ब ते काम 20 दिवसात पूर्ण करतो, तर क ला तेच काम करताना 30 दिवस लागतात, तर अ तेच काम स्वतंत्रपणे किती दिवसात पूर्ण करेल? याचं उत्तर आहे बी 24. प्रश्न 24, 100 मीटर लांबीची एक आगगाडी एका खांबास 9 सेकंदात ओलांडते, तर त्या गाडीचा दर ताशी वेग काय? याचं उत्तर आहे सी 40 किलोमीटर. एका घनाचे पृष्ठफळ 150 सेंटीमीटर वर्ग आहे, तर त्याचे घनफळ काढा. याचं उत्तर आहे ए 125 सेंटीमीटर घन. भारताचे टिंबटिंब. प्रश्न 26वा, भारताचे टिंबटिंब राज्यसभेचे प्रसिद्ध सभापती असतात. उपराष्ट्रपती. सी आकडा बरोबर आहे.
प्रश्न 27, भारतातील शेअर बाजार, म्युच्युअल फंड यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी टिंबटिंब ही संस्था स्थापन करण्यात आली. याचं उत्तर आहे ए, सेबी. प्रश्न 28, देशातील किंमत स्थिर राखणे हे टिंबटिंबचे उद्दिष्ट आहे. याचं उत्तर आहे ए, RBI. प्रश्न 26, 29, 16वा वित्त आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आला? याचं उत्तर आहे डी, अरविंद पनगडिया. प्रश्न 30, टिंबटिंब या रक्तगटाला युनिव्हर्सल ॲक्सेप्टर असे म्हणतात. AB positive. प्रश्न 31, रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, अनाबिना, ॲझोला यांचा वापर काय म्हणून करतात? याचं उत्तर आहे डी, जैविक खते. 32वा प्रश्न, कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते? याचं उत्तर आहे डी, हिरा. हँड सॅनिटायझरमध्ये मुख्यतः कोणता घटक असतो? 33 नंबर, याचं उत्तर आहे आयसोप्रोपिल अल्कोहोल. 34वा प्रश्न, जहाज पाणबुडे यांच्या रचनेत टिंबटिंब शासनाचे तत्व वापरतात. उत्तर आहे सी, आर्किमिडीज. प्रश्न 35, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किती सभा घेणे बंधनकारक असते? याचं उत्तर आहे सी, 4. प्रश्न 36, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे जन्मगाव कोणते आहे? यावली. अयोग्य जोडी ओळखा. विशाखा दत्त रसरत्नाकर ही अयोग्य जोडी आहे. 38 नंबरचा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. उत्तर आहे सी, स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न 39, एका सांकेतिक भाषेत BOY बरोबर 25122 तर DOG बरोबर टिंबटिंब. याचं उत्तर आहे ए, 23 2,31,220. प्रश्न 40, 11 12 14 17 21 डॅश डॅश क्वेश्चन मार्क. याचं उत्तर आहे डी, 26. प्रश्न 41, रवीचे सासरे हे त्याच्या मुलाच्या आईचे वडील आहे, तर त्याच्या एकुलत्या एक मुलीचे व रवीचे नाते काय? याचं उत्तर आहे सी, पती पत्नी. 42, मी पूर्वेला 5 किलोमीटर चालत जाऊन उजवीकडे 4 किमी अंतरावर गेलो, तेथून डाव्या बाजूला 3 किलोमीटर गेलो व पुन्हा डावीकडे उजवीकडे 5 किलोमीटर गेलो तर किती अंतर चाललो? याचं उत्तर आहे सी, 21 किलोमीटर. प्रश्न 43, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी काढलेली तांब्याची नाणी कोणती? डी उत्तर आहे शिवराई. 44, कर्नाळा हे पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे रायगड. प्रश्न 45, तो शाळेत वाचित राहील या काळ ओळखा. याचा काळ आहे ए रीती भविष्यकाळ. प्रश्न 46, म या वर्णाचे स्थान कोणते? उत्तर आहे सी ओष्ठ्य स्थान. प्रश्न 47, विधानातील अपव्ययाचा प्रकार ओळखा. मी डॉक्टर झालो असतो परंतु मला भरपूर मार्क मिळाले नाहीत. याचं उत्तर आहे सी उभयान्वयी. प्रश्न 48, समानार्थी शब्द ओळखा. सौदामिनी. याचं उत्तर आहे ए वीज. 49, अंतःकरणाला पाझर फोडणारे हृदयद्रावक. डी उत्तर आहे. योग्य संधी कोणती? वाक्प्रस निश्चय, वाढ निश्चय. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण कोतवाल भरती परीक्षा 2025 ही पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.